सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोग यांच्या निर्देशाप्रमाणे प्रारूप मतदार यादी धुळे महानगरपालिका यांच्या वतीने महानगरपालिका निवडणूक अधिकारी आणि आयुक्त यांनी प्रसिद्ध केली आहे. ती मतदार यादी प्रसिद्ध करताना महापालिकेच्या वेबसाईटवर देखील टाकण्यात आलेली आहे. आज धुळे महानगरपालिकेच्या वतीने प्रत्येक प्रभागासाठी फक्त पाच इच्छुक उमेदवारांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या. प्रसिद्ध करण्यात आलेल्या मतदार यादींच्या प्रारूप आराखड्यात असंख्य चुका प्रथमदर्शनी संपूर्ण धुळे शहरात झालेल्या दिसून आल्या असून अनेक प्रभागात दुसऱ्या प्रभागातील मतदारांचा समावेश झालेला आढळून आल्याचा प्रकार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने समोर आणलाय. याबाबत राज्य निवडणूक आयोगाकडे हरकत दाखल करणार असल्याचीही माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने दिली आहे. तसेच या मतदार याद्या जास्तीत जास्त नागरिकांना उपलब्ध करून देण्यात याव्यात अशी देखील मागणी शिवसेना ठाकरे पक्षाने केली आहे.
धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज मतदार याद्यांचं वाटप या ठिकाणी धुळे महानगरपालिकेच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून होणार होतं. त्या संदर्भामध्ये शिवसेनेच्या काही उमेदवारांनी त्या ठिकाणी पैसे देखील जमा केले, पण यादींची संख्या मर्यादित ठेवल्यामुळे आज बऱ्याचशा इच्छुक उमेदवारांना त्या ठिकाणी याद्या मिळाल्या नाहीत. ही बाब आमच्या शिवसेनेचे पदाधिकारी ॲडव्होकेट भूषण पाटील यांनी लक्षात आणून दिल्यानंतर आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना या ठिकाणी शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल भाऊंच्या नेतृत्व नेतृत्वामध्ये या ठिकाणी भेटलो. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की याद्या या ठिकाणी फक्त पाच या संख्येमध्ये उप उपलब्ध होतात आणि प्रत्येक प्रभागामध्ये चाळीस ते पन्नास उमेदवार त्या ठिकाणी इच्छुक आहेत. उद्या सायंकाळपर्यंत इच्छुक उमेदवारांना किंवा परवा सायंकाळपर्यंत इच्छुक उमेदवारांना याद्या मिळतील अशा प्रकारची स्लो यंत्रणा या महानगरपालिकेच्या प्रशासनाकडनं त्या ठिकाणी सुरू आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही आयुक्तांना भेटून त्या ठिकाणी आमच्या तक्रारी नोंदवलेल्या आहेत. मुख्यत्वे करून आयुक्तांनी देखील सांगितलं आहे की निवडणूक निर्णय आयोगाकडूनच त्यांना अशा प्रकारे डिले झाल्यामुळे आणि प्रिंटिंगला वेळ लागत असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी देखील हतबलता त्या त्या ठिकाणी दर्शवलेली आहे. उद्या जर याद्या नाही मिळाल्या तर उद्या परत एकदा आम्ही आयुक्तांची भेट घेऊन त्या ठिकाणी तीव्र आक्षेप नोंदवणार आहोत, कारण की हरकती घेण्यासाठी या ठिकाणी फक्त सात दिवसांचा अवधी देण्यात आलेला आहे. आणि नेमकं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने ही मागणी केली की आम्हाला हरकतींची कालमर्यादा त्या ठिकाणी वाढवून द्यावी, सात दिवसाच्या ऐवजी ती दहा दिवसांची करण्यात यावी, जेणेकरून सगळ्या उमेदवारांना त्या ठिकाणी हरकती घे घेता येतील. ऑनलाईन ज्या पी डी एफ प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत त्या बघितल्यानंतर संपूर्ण शहरामध्ये प्रचंड घोळ झालेला प्राथमिकदृष्ट्या दिसून येतो आहे. सगळ्या उमेदवारांनी या ठिकाणी सजग राहणं गरजेचं आहे, असं आवाहन आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी करतो.
धुळे महानगरपालिकेमध्ये दिनांक वीस तारखेला म्हणजे वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. मतदार यादी प्रसिद्ध केली, त्या मतदार यादीमध्ये आज तिथे वितरित करतायत आणि चलन भरून घेत आहेत वेगवेगळ्या स्वरूपाचे, जसे ते पेज आहे तसे. पण त्यांच्याकडे स्टॉक उपलब्ध नाही. ते सांगतात की पाचच प्र-, प्रती म्हणजे पाच सेट आम्ही तयार केलेले आहेत. आज प्रत्येक प्रभागामध्ये पाहिलं कुठे वीस, कुठे तीस, कुठे पंचवीस असे उमेदवार रेडी आहेत व निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असताना असा यांचा कारभार चालू आहे. आणि त्याला जो टाईम दिलेला आहे हरकती घेण्यासाठी मतदार यादीला सातच दिवसाचा आहे. जर आम्हाला आज आम्ही चलन भरून देखील आम्हाला या ठिकाणी मतदार याद्या भेटत नसतील तर आम्ही हरकत घेताना एक दिवस आम्हाला वाढवून देतील का? त्यावेळेस एक मिनिटही थांबणार नाही सात दिवसानंतर. हा अशा प्रकारचं आम्ही आज नगरपालिकेला आयुक्तांना भेटून एक निवेदन दिलेलं आहे शिवसेनेच्या वतीने. आमचे महानगर प्रमुख, जिल्हा प्रमुख या ठिकाणी होते, त्यांच्या मार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि त्यामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये नको त्या सो-, कॉलन्या आमच्या इथे ॲड केल्या. आता माझा प्रभाग हा सात नंबर आहे. सात नंबर म्हणजे भोई सोसायटी म्हणजे, अ, इकडे, अ, तीन नंबर प्रभाग, दोन नंबर प्रभागात सॉरी एकता नगरची ती तिकडे ॲड करण्यात आलेली आहे. असा प्रत्येक मतदार यादीमध्ये घोळ करण्यात आलेला आहे संपूर्ण धुळे शहरामध्ये. आणि तो घोळ त्या स्वरूपात आम्ही आयुक्तांना भेटून आज निवेदन दिलेलं आहे आमच्या, अ, आणि निषेध नोंदवलेला आहे. तरी, अ, आयुक्तांनी, अ, त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. यावरती जर उद्यापर्यंत कुठल्याही स्वरूपाची कारवाई न करण्यात आली आणि दखल नाही घेण्यात आली तर शिवसेनेच्या वतीने, शिवसेना धुळे महानगरपालिकेच्या वतीने, महानगरच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल आणि त्यांच्याकडून जबाब मागण्यात येईल.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक विरारी, धुळे.